मग एक तुझा दुसरीकडे दे तिथं.
पळणार आता दोन पडले तरच पळणार.
दुसरीकडे घ्या.
दुसरीकडे दे.
नसता हे हे पक्क जर तुला सोडायचं असलं तर मग नाही आता सुटणार नाही.
सुटत नाही, तिथं गेल्यावर सुटत.
इथं इथंच आल्यावर सोड खेळ माझी का.
हा हा. तीन.
तीन तीन सोडावं लागल पक्का.
तुझे कुठे तीन आहे? श्रुतीचं बी पक आहे का?
श्रुती इथं गेलं तर पक्क सुटल श्रुतीचं.
मग तीन नाही, तिथं दे ना तिथंच.
डबल तीन नाही काय आता डबल पक्क करीन का?
नाही, मग दो पाक्यात तिसरा मारला तरी तो पाक्यात ऍडजस्ट नसतंय होत. परत एक एक उचलावं लागतंय.
असं हा हा बराबर आहे.
हा.
हा हा बराबर आहे. आता माझी बारी ना.
म्हणजे तीन एक.
हम्म. हा.
मेरे पास पीछे कुछ ही नहीं या.
मारल्याशिवाय मध्ये जाता येत नाही बरं का.
माहिती आहे आम्हाला
दोन.
दोन काय?
एवढंच होतं. दमू मारा लोगन मगच मध्ये जाईन तू.
हा, आता मी बघू थांब. तीन तीन लय नाही तीन.
नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आठ.
तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे 5:45 आणि माझे पोरं आज
इतके लवकर आहे.
आठ आणि एक.
5च्या वेळेस शाळेतून येतात आणि शाळेतून आल्यावर आज बसलेत गच्चीवर खेळत. काय खेळता रे श्रुती?
आठ नाही.
काय खेळत बसलात रे?
चिंपुळ्या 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 या.
हा,
मेरे भाई पाकिस्तान में जाएगा क्या?
बघा, तुम्ही सर्वांनीही लहानपणी हा खेळ खेळलेला असेल.
किती? एक.
मी पण माझ्या मैत्रिणीसोबत खूप वेळेस खेळलेले आहे.
जोडी चालली मी जोडी. जोडीला मारायला जोडी मारायची या.
सुट्टीला, उन्हाळ्याच्या सुट्टीला खडे
ते पक्क आहे. हा पक्काला मारायला पक्काच पाहिजे.
पक्कालाच पाहिजे असतात ना पक्का तर तीन आहे किती
खेळणं म्हणा, चिंपुळ्या खेळणं म्हणा. तुम्ही याला काय म्हणता रे?
दोन दोन आडे दोन.
काय खेळतात?
ह्याला आम्ही चल्ल साठ.
चला सात.
चल्ल साठ म्हणते हे. आम्ही चिंपुळ्या म्हणायचो होतो. मग अगोदर म्हणते चल्लसात खेळाय, चल्लसात मला काही कळायचंच नाही चल्लसाठ म्हणजे काय.
तिची बारी झाली माझी बारी.
पण खेळत बसले तर म्हणलं हे तर चिंपुळ्याच खेळतात.
तुझा पक्का किती झाले?
शाळेत वगैरे बी खेळताना खेळत बसते, सुट्टीच्या वेळेस बी खेळते.
कुणाची माझ्या माझी एक मला एक पडलं ना.
श्रुती, कुणाचं काय काय आहे सांगा बरं.
एक नाहीत ना.
माझं आहे दगड.
कुणी काय काय घेतलंय खेळायला?
मी दगड घेतली.
दगड. ढेमे तुझं काय आहे?
मलाच नाही माहित.
फुल फुल.
फुलाचं दिसतंय ते. फुलाचं आहे का?
हम्म.
आणि तुझं?
काड्या.
काढ आहे का? आणि कसं खेळता आता?
हम्म. आता बघ.
मला एक काडी नाही तुझी.
येत आहे का तुम्हाला?
हा दाखव.
कसं खेळत असं खेळता रे खेळ? हे येतोय खेळायला तुम्हाला?
येतो ना. एक काडी कुठं टाकली?
हा.
आता माझी बारी ना.
येत दाखवतो.
हा मला दोन पडले होते बिचारे.
हम्म.
नाही, सॉरी सॉरी सॉरी.
दाखव दाखव तर कसं खेळले हे पडले एक.
काय नाही बाई बाई.
एक.
किती पडलाय?
एक.
एक.
कुणाला पडलाय?
बालबाई झाली माझी.
ते मरतं का नाही?
तुला तू से नाही, पक्क्याने म्हणत असतं ना, पक्क्याला पक्काला म्हणत असतं.
नाही. पक्के पक्का पक्का दे पक्का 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 पक्का
मग थांबा थांबा, मला सेफ नाही काय
सेफ होईल ना तू उलट.
पकड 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 पक्का.
लय चालले मी. एक
किती पडले डमी?
एक.
एक एक एकने पक्का पळत नाही बरं का. जितक्याने पक्क केलंय तितक्याने पक्क पळत असतं.
माहिती.
ते सुटत बी नसतं.
सुटत असत.
नाही, तिथं जावं लागतं.
नसतं सुटत पक्क, सुटत नसतं.
हा, दोन्ही न्यायचं आणि इथं जे आहे का मारलेलं
आणि
नाही सुटत असत.
नसतं.
इकडे
अरे भैया
तुमचं बी नाही आणि काहीच नाही.
जाऊ जाऊ जाऊ.
नाही,
बरोबर
इकडं बघ
आमचं वेगळं.
तर.
आम्ही असं केलं श्रुतीला, आमचं वेगळं शिकवलं. आम्ही असंच केलं.
आंटी, पक दोन्ही जात असतं आणि इथं गेल्यावर पक सुटत असत.
अरे वर सुट असतं. हा
ऐका,
तिथं गेलं पक्क सोडव.
हा, तिथं जिथं आहे का तिथं मी आणि तिथं पग सुटत.
आणि पक्क जितक्याने केलंय का तितक्यानेच पळवावं लागतं.
हा, किती नाही, दोन्हीच केलंय ना?
तू दोन्ही केलंस का एकनी केलंय?
नाही, दोन्हीच पळत असत.
मग आता दोन्हीच पक्क पळणार सोबत
हा, दोन पडल्यावर एक.
नाही नाही, दोन्ही नाही. ही तर ही नाही, आम्ही दोन्हीच फक्त.
हा मग दोन्हीच पक्क पळणार आता.
हा, मग दोन, मग एक तुझा दुसरीकडे दे, तिथं
दोन पडले तरच पळणार.
दुसरीकडे घ्या.
नसता हे पक्क जर तुला सोडायचं असलं तर मग नाही आता सुटणार नाही.
दुसरीकडे दे एक. सुटत नाही, तिथं गेल्यावर सुटत.
इथं इथंच आलं.
हा हा
सोड खेळ माझी का
तीन.
ती
तीन सोडावं लागेल पक्का.
तुझे कुठे ती नाही, श्रुतीचं बी पक आहे का?
श्रुती इथं गेलं तर पक्क सुटल श्रुतीचं.
मग तीन नाही तिथं दे ना तिथंच.
डबल तीन नाही काय आता डबल पक्क करीन का काय
नाही, मग दो पाक्यात तिसरा मांडला तरी तो पाक्यात ऍडजस्ट नसतंय होत, परत एक एक उचलावं लागतंय.
असं ना? हा हा बराबर आहे.
हा.
हा हा बराबर आहे. आता माझी बारी ना.
म्हणजे तीन एक.
हा,
मेरे पास पीछे कुछ है तुझे मार
या
मारल्याशिवाय मध्ये जाता येत नाही बरं का.
माहिती आहे आम्हाला
दोन
दोन काय.
एवढं सुद्धा. दमू मारा लोकन मगच मध्ये जाईन तू.
तीन तीन लय नाही तीन.
तीन.
एक दोन
चला, पोरांचा खेळ तर असा सुरू राहील. आणि मला कमेंटमध्ये सांगा, तुम्ही लहानपणी हा खेळ खेळायला होतात का?
तीन.
आम्ही खूप वेळा हा लहानपणी खेळ खेळलेलो आहोत. तसंच एक खडे खेळायचो, 9 खडे, 5 खडे, उन्हाळ्याच्या सुट्टीत रविवारी असे खेळ आम्ही खूप खेळत.
पण मारायला येत नाही तुला अजून पण. तुला जर मारलं नाही का तर तुला डबल भिंगावं लागेल.
आजकाल काय पोरं खूप म्हणजे बऱ्याचदा काय होतं की
माहिती आहे
मारलं
मोबाईल वगैरेवरच गेम खेळतात, पण माझे पोरं बरेच घरचे बी खेळ
मी 8 आणि 4 चलू शकते आठ.
सिंगल असल्यावर चलू शकतेस, पक्का
खेळतात, क्रिकेट, हे
8
असल्यावर कधीच.
चिंपुळ्या, परत खडे वगैरे.
नाही म्हणजे हे दोन, हे दोन आणि दोन आणि दोन
तर आजचा ब्लॉग कसा
थांब.
झालं ना 8.
वाटला कमेंटमध्ये सांगा, बिलकुल विसरू नका.
हा हा थांब. 2 4 6 8.
आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा.
मी नको नको
पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत
खेळ ना, 8 पडले तर डबल खेळ ना, 8 पडले तर.
8 8 मी नंतर चालता येईल माझी बघूया आणि.
बाय बाय.